नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. चला तर आज मुलाचा लंच बॉक्स रेडी करते. लंच बॉक्समध्ये मी बनवते cheese chilla, फुल व्हेजीज आणि प्रोटीनने भरलेला.
तर त्यासाठी मी दोन ते तीन चम्मच बेसन पीठ घेतलं आहे. वाटीने जर बघाल तर अर्धी वाटी बेसन पीठ आहे. त्याला छान पाणी टाकून नमक टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले, छान बॅटर बनवून घेतले. तुम्ही हातानेही बनवू शकता. छान तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडे पाणी पाण्याचे शिंतोडे दिले, त्याला छान पुसून घेतलं आहे. थोडं बॅटर टाकून हलक्या हाताने छान स्प्रेड करून घेतलं आहे मी त्याला. तुम्हाला जसं हवं असेल जाड बारीक तसं तुम्ही चिला बनवू शकता. मी थोडा डोसा टाईप बनवते. त्यानंतर त्यात थोडं टमॅटो सॉस घालूया. त्यात थोडं पिझ्झा पास्ता सॉस घातला आहे. त्याला छान चम्मचने स्प्रेड करून घेतलं आहे मी. त्यानंतर थोडं बारीक चिरलेलं टमॅटो, शिमला मिरची आणि एक छोटी हिरवी मिरची काप कट करून मी त्यात स्प्रेड करून घेतली. त्यानंतर पनीर ग्रेट करून त्यावर स्प्रेड करून घेतलं आहे. तुम्ही वाटलं हवं असेल तर अजून जास्त व्हेजिटेबल्स ॲड करू शकतात. त्यानंतर थोडा चाट मसाला स्प्रेड केला आहे. थोडं ब्लॅक पेपर पावडर स्प्रेड केलेलं आहे, त्याने जास्त छान स्वाद येतो. आणि त्यानंतर थोडं चीज ग्रेट करून टाकलं आहे. चीज टाकणं ऑप्शनल आहे, तुम्ही हवं असेल तर टाकू शकतात, नाहीतर नाही. पण थोडं चीज टाकल्याने काय होतं आहे ना, पोरं लवकर टिफिन फिनिश करून येतात. आणि आपण व्हेजिटेबल्स आणि पनीर तर टाकलं जे त्यात व्हिटॅमिन, प्रोटीन, आयरन सर्वच येतं, म्हणून थोडं चीज टाकल्याने काही होत नाही. त्याला छान शेकून घ्यायचं आहे एका साईडने, छान क्रिस्पी होईल तोपर्यंत. त्यानंतर त्याला फोल्ड करून काढून घेऊया. त्यात जर तुम्हाला व्हेजिटेबल कमी वाटत असेल तर तुम्ही अजून त्यात टाकू शकतात. कांदाही बारीक चिरून टाकू शकतात, गाजर गाजर कांदा साईडला काढून ठेवतात. त्यात लंच ब्रेक संपतो, मग त्याला टाईम भेटत नाही खायला, म्हणून मग मी नाहीच टाकत. घरी आलं तर नक्कीच टाकते. हे बघू शकतात कोचीतला माझ्या किचन विंडोतला व्ह्यू. त्यानंतर आपण छान आता लंच बॉक्स पॅक करून घेऊयात. मी चिल्याला छान दोन भागमध्ये कट करून घेतले. त्यानंतर छोट्या टिफिनमध्ये टमॅटो सॉस, थोडे ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत आणि ॲपल कट करून ठेवलेला आहे. आपला healthy and tasty lunch box ready आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Ashu's Kitchen Marathiला नक्की फॉलो करा. रेसिपी क कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Ashu's Kitchen Marathiला नक्की फॉलो करा. बाय.